काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उत्तमराव कांबळे उत्तम आजारानं झालंय शरणपूर चर्च येथे ज्येष्ठ नेते उत्तमराव कांबळे यांचं पार्थिव दर्शनासाठी आणण्यात आलं होतं तसेच चर्च येथे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी खासदार राजाभाऊ पी आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे आमदार तांबे राहुल दिवे सामाजिक कार्यकर्ते राजू वाघमारे फास्टर संजू वाघमारे शिवसेनेचे सुधाकर वडगुजर विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी श्रद्धांजली वाहिली तसेच शरणपूर येथून त्यांचा अंत्यसंस्कार रथ काढण्यात आला होता सारडास सर्कल येथे ख्रिस्ती कब्रस्तान येथे त्यांचा अंत्यविधी करण्यात आलाय तसेच आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या तसेच आमदार तांबे यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या शरणपूर चर्चचे फास्टर संजू वाघमारे यांनी देखील आपला मनोरत व्यक्त केलाय खरं तर काँग्रेस ज्येष्ठ नेते उत्तमराव कांबळे यांचा राजकीय प्रवास सहा वेळेस नगरसेवक स्थायी सभापती विरोधी पक्षनेता म्हणून काम केलाय हा त्यांचा राजकीय प्रवास होता त्यांच्या जाण्यानं ना संपूर्ण नाशिक शहरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते आमच्या न्यूज वर्ल्ड मराठी या वृत्तवाहिनीकडून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक उत्तमराव कांबळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली कांबळे म्हटलं एक चालतं फिरतं बायबल अनेक कार्यकर्ते त्यांनी ठेवलेत मोठ्या पदावर बसवलं परंतु कधीही आपल्या पदाचा अहंकार केला नाही सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन जे पडेल ते काम करण्याचे जिद्द त्यांना होती मी उदाहरण सांगेल की माधवराव पाटील सारखे खासदार असताना दोनशे कोकणी आणि आणि मी आपण बघा चार जातीचे लोक परंतु आम्ही असेल जातीबाचे राजकारण करतात कोणतेही प्रसंग असेल कोणत्या वेळेला असेल जिद्दीला तुटून पडणारा हा माणूस कोणाशी कार्यरावी न करता आपलं जे पडेल ते काम केलं करा हे दादा ते फक्त कांबळे परिवारचं दुःख नाही जे मला समजत नाही ते समजतं रिपब्लिकन परिवाराचं दुःख तेव्हा समजतो असेल मी नसेल मी माझ्या कामात दिसेल उत्तमराव जरी आमच्यात आज दिसत बसतील परंतु त्यांच्या कामानं त्यांच्या कार्यानं आदरणं आहे मी माझा पक्ष त्यांच्यासोबत आहे त्यांना भाऊपूर्वनं आदर यांचं निधन आज झालेलं आहे त्यांचे आणि आमच्या परिवाराचे अतिशय चांगले बंद होते माझे वडील डॉक्टर सुधीर कांबळे आणि त्यांचे अतिशय मैत्रीचे संबंध कायम राहिलेले आहेत आणि उत्तमराव कांबळे म्हणजे सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन एक सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये या नाशिक शहराच्या गेले पस्तीस चाळीस वर्ष सातत्याने अग्रेसर राहिलेले एक व्यक्तिमत्व आहे आणि म्हणूनच त्यांच्या जाण्याने एक प्रचंड मोठं दुःख आपले सर्व गोरगरीब जीनदलित समाजावर झालेला आहे आणि आमच्या सगळ्या परिवाराच्या वतीने कांबळे साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली श्रद्धाजी आहोत आज उत्तमराव कांबळे साहेब यांचा आज शेवटचा निरोप देण्याकरता संपूर्ण नाशिक जिल्हा व महाराष्ट्रातील ख्रिस्ती समाज बांधव व राजकीय सर्व पुजारी व समाज कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत उत्तमराव कांबळे साहेब यांची काराकिर्द जर बघितली तर सात वेळा नगरसेवक स्थायी समितीचे सभापती विरोधी पक्षनेता व काँग्रेस पक्षातील एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांनी आजपर्यंत कार्य केले अविरत असं समाजकार्य त्यांनी आपल्या पूर्ण संपूर्ण आयुष्यामध्ये केलं अनेक लोकांना त्यांनी समाजाच्या या त्यांच्या कार्याच्या मागणीमातून न्याय दिला आणि न विसरणारं त्यांचं कार्य आज ख्रिस्ती समाजाला त्यांच्या जाहिणीत सोचून लागलेले आहे आणि त्यांची मुली नक्कीच सर्व कृषी समाजात तसेच नाशिकांना जाणवते आणि संजय वाघणारे नाशिक डायसेस ते जर आमच्या डायसेस तर्फे म्युच्युअर्सतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धे